ओझर व सिद्धीपिंपरी येथे भारतीय धनगर समाज विकास परिषद शाखेचे उद्घाटन संपन्न. निफाड तालुक्यातील ओझर आणि सिद्धपिंपरी या गावात भारतीय धनगर समाज विकास परिषदेच्या शाखांचे उद्घाटन परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री सिद्धेश्वर बापू शिंदे यांच्या हस्ते आज रविवार दिनांक तीन जुलै रोजी संपन्न झाले. सिद्धपिंपरी येथील शाखा उद्घाटन प्रसंगी भाऊसाहेब ढिकले, सरपंच दादा ढिकले, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस नामदेव ढिकले, ऋषिकेश ढापसे, दयाराम पाटील, रावसाहेब ढिकले, रामनाथ पल्लाळ, हरी दैने, शांताराम दैने, संतू दैने, सुरेश दैने आदींसह ग्रामस्थ व धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर ओझर येथील सायखेडा फाट्यावर फलक अनावरण कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य यतन भाऊ कदम, पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप भाऊ ऐरे, श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम शेलार, युवराज शेळके, रामदास पल्लाळ, हरिभाऊ दैने, बाजीराव पल्लाळ, पंडित पल्लाळ, संतोष दैने, संतोष पल्लाळ, लाखाजी पल्लाळ, भारत पल्लाळ, दत्तू पल्लाळ, देवीदास पल्लाळ, शांताराम दैने, बापू पल्लाळ, शा शरद झाडे, साहेबराव झाडे आदींसह ग्रामस्थ व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन विकास परिषदेचे तालुका अध्यक्ष रामनाथ पल्लाळ यांनी केले होते.